श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, shubhangi Swami bhakti या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थांचे सत्य अनुभव सांगत असतो, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला काही ना काही नक्की शिकायला भेटते. स्वामींच्या सत्य अनुभवाबरोबरच म्हणजे एखाद्या स्वामी भक्ताच्या आयुष्यामध्ये हा चमत्कार घडत असतो आणि यातून आपल्या आयुष्यामध्ये स्वामींची भक्ती किंवा स्वामींवर असलेला विश्वास अधिकाधिक वाढत जातो. त्याबरोबरच स्वामींची सेवा केल्यानंतर काय आपल्या आयुष्यामध्ये बदल होऊ शकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही स्वार्थापोटी किंवा एखादी गोष्ट हवी आहे म्हणून सेवा करायची नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी ही सतत येत असतात. या संपूर्ण जगामध्ये कोणताही व्यक्ती असा तुम्हाला सापडणार नाही की त्याच्या आयुष्यामध्ये अडचणी नाहीत, दुःख नाही, संकटे नाहीत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, संकटे ही सतत येत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख असतातच. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक जण आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस देवाची भक्ती करत नसतो तर त्यावेळेस देखील त्याच्या पाठीमागे अडचणी, दुःख, संकटे ही येतच असतात. परंतु जर देवाची भक्ती करत असेल तर काही ना काही ठिकाणी असं होत असतं की तुमची जी तुम्ही देवाची भक्ती करत असता त्यातून जे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात, जे दुःख येत असतात, जे संकटे येत असतात, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळत असतो. म्हणजे तुम्हाला एक पॉझिटिव्ह दिशा मिळत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुमच्या अडचणीतून तुम्हाला एक त्या अडचणीशी लढण्याची एक वेगळ्याच प्रकारची स्फूर्ती भेटत असते, ती देवाच्या भक्तीतून मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, असे खूप अनुभव तुम्ही ऐकले असतील की स्वामींची भक्ती करत असणाऱ्या एखाद्या भक्ताला कोणकोणत्या संकटातून बाहेर काढलेलं आहे आणि त्यासाठी भक्ती करायची आहे. आयुष्य तर जगायचं आहेच, परंतु त्याबरोबरच ईश्वराची साथ आणि आपलं जे कर्म आहे त्याबरोबरच आपल्याला आपलं आयुष्य घालवायचं असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यात महत्त्वाचं हे आहे की आपण जे काही देवाची भक्ती करत आहोत ती आपली भक्ती पूर्णत्वात गेली पाहिजे. म्हणजे आपण एखाद्या देवाची भक्ती करत असतो तर ती निशंक मनाने, निर्भय आणि निर्मळ मनाने करायची असते. न घाबरता, मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न येता देवावर पूर्ण विश्वास ठेवून भक्ती करायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमचा विश्वास देवावर असेल आणि देवाची जर तुम्ही मनापासून असीम भक्ती करत असाल तर त्या देवाला देखील तुमच्या हाकेला धावून यावं लागतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या संस्कृतीमध्ये किंवा अशी खूप ग्रंथ आहेत, त्या ग्रंथामध्ये खूप काही भक्तांनी आपल्या देवाला साक्षात समोर उभं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जिथे तुमची भक्ती असीम असते त्यावेळेस त्या भक्तीची पावर खरोखरच खूप असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये खूप संकट येत असतात, खूप दुःख येत असतात, परंतु जिथे जर तुमची भक्ती जर खूप चांगली असेल किंवा ती देवापर्यंत पोहोचलेली असेल तर त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्या देवाला नक्कीच यावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जो सत्य अनुभव सांगणार आहे तो एका ताईंचा अनुभव आहे आणि ते ताईंचं नाव मी सांगणार नाही, परंतु त्या ताईंना जो आज अनुभव आलेला आहे तो अनुभव तुम्ही सर्वांनी ऐकल्यानंतर तुमच्या देखील मनामध्ये असा विचार निर्माण होईल की जिथे काहीही होऊ शकत नाही तिथे स्वामी चमत्कार दावत असतात, कारण अशक्य हे शक्य करतील स्वामी. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मग ती कोणतीही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाने हात टेकलेले असतील, विज्ञानाने, सायन्सने, तुमच्या आयुष्यातील नशिबाने किंवा तुमचं जो काही शास्त्र, ज्योतिषशास्त्र असेल किंवा एखाद्याने सांगितलं असेल, ज्योतिषाने, पंचांगण असतं, त्याने सर्वांनी सांगितलं की तुमच्या आयुष्यामध्ये ही गोष्ट होणारच नाही, परंतु स्वामी आहे, स्वामींच्या पुढे कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि स्वामी हे तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही शक्य करून दाखवतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामीच हे असे आहेत की जिथे तुम्ही भक्ती करता तिथे तुमची कोणतीही भक्ती स्वामींची वाया जात नाही. तुम्हाला जेवढी होईल, म्हणजे स्वामींची भक्ती करायचं म्हणजे तुम्ही काय दिवसभर स्वामी स्वामी करत किंवा स्वामींचं नामस्मरण करत स्वामींची भक्ती करतच बसायचं आहे असं नाही. तुमचं जे दिवसाचं जे कर्म आहे ते दिवसभराचं कर्म तुम्हाला पूर्णपणे पार पाडायचं आहे आणि तुम्हाला कर्म करत करत देवाची भक्ती करायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जो श्री स्वामी समर्थांचा अनुभव एका ताईंना आलेला आज मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तर आजचा हा अनुभव ऐकूया त्या ताईंच्या शब्दामध्ये. तर त्या ताई सांगायला सुरुवात करतात. नमस्कार, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा अनुभव तुमच्या सर्वांसोबत शेअर करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझं आईवडिलांच्या इकडे असणारं आयुष्य खूप सुखात होतं, कारण मी माझ्या आयुष्यामध्ये मला कधीच वाटत नव्हतं की मला अडचणी येतील, मला दुःख येईल, माझ्यावर खूप संकट येतील किंवा मला कधी कधी खूप त्रास होईल, अशा पद्धतीचं कधीही मला वाटत नव्हतं. परंतु एका मुलीचं आयुष्य असं असतं की आईवडिलांच्या घरी काही काही मुलींचं असं आयुष्य असतं की आईवडिलांच्या घरी जसे सुखाचे दिवस असतात तसे सासरी सुखाचे दिवस मिळत नाहीत. तर काहींच्याच आयुष्यामध्ये क्वचितच काही अशा मुली असतात की त्यांच्या आयुष्यामध्ये सासरी देखील खूप सुखाचे दिवस येत असतात, परंतु सर्वांचंच नशीब सारखं नसतं असं म्हणतात, त्यात काही चूक नाही.
तर माझ्या देखील आयुष्यामध्ये असंच झालं की माझं ज्यावेळेस लग्न झालं त्यानंतर काही एक वर्ष खूप सुखाचं गेलं. माझ्या घरामध्ये माझे मिस्टर, माझे सासू सासरे खूप माझी म्हणजे प्रशंसा करायचे, कारण मी जे काही काम करेल ते चांगलंच व्हायचं आणि त्याचबरोबर घरामध्ये सर्वच जण माझ्यावर खूप प्रेम करायचे, कारण त्यांना असं म्हणजे आपलीच मुलगी आहे अशा पद्धतीने ते मला वागवायचे. म्हणजे घरामध्ये खूप मान सन्मान होता. मी देखील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे हे देखील म्हणजे मला ते दाखवून द्यायचे आणि मला असं वाटायचं की खरोखरच मी खूप भाग्यवान आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझे सासू सासरे, माझे मिस्टर एवढे मला प्रेमळ मिळाले. परंतु त्यानंतर काही दिवस निघून गेले, एक वर्ष असंच निघून गेलं. त्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये असं वाटत असतं की लग्न झाल्यानंतर एक वर्ष झालं की चाहूल लागते ते आपल्या घरामध्ये येणाऱ्या बाळाची. म्हणजे प्रत्येकाला आशा असते की एक वर्ष झाल्यानंतर तरी कमीत कमी आनंदाची बातमी समजावी. म्हणजे त्याबरोबर सगळ्यात जास्त आई वडील किंवा मिस्टर किंवा त्यांचे आई वडील अशा सर्वांच्याच मनामध्ये एक इच्छा असते की आपल्या घरी लवकरात लवकर पाळणा हलावा, बाळ यावं अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काही दिवस निघून गेले, परंतु कोणत्याच प्रकारचे काहीही म्हणजे काहीच म्हणजे रिपोर्ट काहीच येईना. म्हणजे की आम्ही खूप प्रयत्न देखील करत होतो, परंतु काय माहीत कोणास ठाऊक, परंतु प्रेग्नेन्सी राहतच नव्हती. असे करत करत 2 वर्ष निघून गेले. आता काही असे असतात की 1 वर्ष नको, 2 वर्ष नको, आम्हाला आमच्या लाईफ एन्जॉय करायची आहे किंवा आम्हाला आमचं आयुष्य जगून घ्यायचं आहे. परंतु मी 1 वर्ष म्हणजे आम्ही लग्न झाल्यानंतर काहीही अशा पद्धतीचं प्लॅनिंग केलं नव्हतं की आम्हाला 2 वर्ष आम्हाला आमची लाईफ एन्जॉय करायची, असं काहीही नाही. परंतु काय माहीत कोणास ठाऊक, परंतु 2 वर्ष झाले, परंतु कोणत्याही प्रकारची प्रेग्नेन्सी राहिली नाही. त्यानंतर तिथून पुढे 2 वर्ष झाल्यानंतर घरातील सर्वांच्या स्वभावामध्ये हळूहळू बदल होऊ लागला. प्रत्येक घरामध्ये असणाऱ्यांची माझ्याकडे पाहण्याची नजर बदलू लागली. म्हणजे असं होऊ लागलं की आता मी कोणत्याच कामाची राहिलेले नाही अशा पद्धतीने माझ्याकडे ते पाहू लागले. आणि त्यानंतर दवाखाना चालू केला. दवाखाना देखील चालू केल्यानंतर दोघांचे रिपोर्ट म्हणजे दोघांना चेक करण्यात आलं आणि त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की दोघांमध्येही कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम नाहीत. त्यानंतर सर्व काही केलं, देव देव केले किंवा जे काही देवांना नवस केला, देवाची सेवा केली, नंतर पुन्हा दवाखाने केले, खूप दवाखाने केले. असं कोणतंही नाही की त्यांनी इथे दवाखाना आहे आणि तुम्ही जा, इथे गेल्यानंतर तुम्हाला फरक पडेल, असं जे काही जो कोणी सांगेल तिथे आम्ही दवाखाना केला.
परंतु कोणत्याच प्रकारचा फरक मात्र पडत नव्हता. आणि असं करत करतच खूप दिवस निघून गेले, परंतु कोणत्याच प्रकारचा फरक पडेना. आता परिस्थिती घरामधील अशी झाली होती की मला आता घरातून बाहेर जाण्याची परवानगी मिळतच नव्हती. म्हणजेच गेलं तर कमीत कमी हॉस्पिटलला किंवा तिथून घरी, परंतु कोणत्याही कार्यक्रमात नाही, कोणाचं लग्न असेल तर नाही, कोणाचं बारसं असेल तर नाही, कोणाचं ओटी भराण असेल तर त्याला देखील नाही. म्हणजे कोणत्याच कार्यक्रमाला मला घेऊन जात नव्हते. आणि कसं असतं की आपल्या घरातील लोकांच्या अगोदर समाजातील लोकांची नजर घरातील लोकांसाठी खूप महत्त्वाची असते. आपल्या घरातील लक्ष्मी जी असते ती नाराज राहिली, तिला कितीही दुःख झालं तरी देखील चालतं, परंतु समाज आपल्याबद्दल खुश राहिला पाहिजे किंवा समाजाने आपल्याबद्दल सर्व काही चांगलंच म्हटलं पाहिजे. अशी देखील समाजामध्ये खूप काही लोक आहेत की त्यांना घरातील लोकांपेक्षा समाजाची खूप काळजी असते. म्हणजे अशा पद्धतीचे म्हणजे प्रत्येक वेळी समाज हा काही ना काही कमीपणा दाखवून देत असतो. आणि त्याच पद्धतीने मला तिथून पुढे एवढं टॉर्चर करण्यात आलं की मी कोणत्याच कामाची राहिलेली नाही. असं म्हणजे एवढा हिच्यावरती एवढा खर्च करून एवढे पैसे घालवून देखील हिचा काहीच उपयोग नाही असं मला दाखवण्यात प्रत्येक वेळी येऊ लागलं. आणि त्यानंतर तिथून पुढे मला सतत टोमणे मारू लागले की ही कोणत्याच कामाची नाही, हिचा काहीच उपयोग नाही, ही बाई म्हणून जन्माला आली पण हिचा काहीच अर्थ नाही, असं म्हणजे सतत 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 टोमणं टोमणं आणि याशिवाय दुसरं काहीच ऐकायला मिळत नव्हतं. आणि त्यानंतर कधीही मला तिथून पुढे कोणत्याही कार्यक्रमात किंवा नातेवाईकात कधीही समाजामध्ये कधीही मला घरातून बाहेर जाऊ दिलं नाही. कारण आता मी कोणत्याच कामाची नव्हती, मी त्या घराला वंश देऊ शकत नव्हती, हे देखील त्यामुळे मला एवढं टॉर्चर करण्यात येत होतं की मी खूप त्रास सहन करत होते. कधी कधी तर असं वाटायचं की या आयुष्य मला काय म्हणून दिलेलं आहे, या आयुष्याचा माझ्या काहीच उपयोग नाही, असं मनामध्ये शंका येत होती. आणि त्यानंतर हळूहळू लग्नाला 5 वर्ष होऊन गेले, परंतु काहीच फरक नाही, कोणत्याच प्रकारचा काहीही नाही. मोबाईलवर यूट्यूबवर खूप सेवा पाहिल्या, खूप केलं. मुलं होण्यासाठी काय काय करावं लागतं, कोणत्या सेवा कराव्या लागतात, काय करावं लागतं, सर्व काही पाहिलं, कोणकोणते उपाय करावे लागतात, सर्व काही उपाय करून पाहिले, परंतु काहीही फायदा होत नव्हता, कशाचाच फायदा होत नव्हता. आणि त्यानंतर मला असं समजलं, त्यानंतर मनामध्ये असा विश्वास होता की स्वामींची सेवा केल्यानंतर काहीतरी फरक पडेल, स्वामींची सेवा केल्यानंतर आयुष्यामध्ये काही ना काही बदल नक्कीच होईल आणि मला देखील माझ्या आयुष्यामध्ये सुख मिळेल, आपल्याला बाळ व्हावं यासाठी मला फक्त आशा होती की मला बाळ व्हावं आणि यासाठीच स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मी 11 गुरुवारचे खूप व्हिडिओ पाहिले की त्या 11 गुरुवारच्या व्हिडिओमध्ये असं प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा होतं, काहींचं घर झालं, काहींचं कर्ज फिटलं, म्हणजे असं प्रत्येकाचं वेगवेगळे अनुभव होते. आणि त्यानंतर माझ्या मनामध्ये देखील एक आस निर्माण झाली की जर मी देखील स्वामींचे गुरुवार करायला सुरुवात केली, स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली तर माझ्याकडून मला देखील काही ना काही चांगला फरक जाणवेल. परंतु घरामध्ये मला घरातून बाहेरच जाण्याची संधी नव्हती आणि त्याचबरोबर घरामध्ये स्वामींची कोणत्याही प्रकारची मूर्ती किंवा फोटो काहीही नव्हता. त्यानंतर एके दिवशी असंच दवाखान्यात जाण्यासाठी मी घरातून बाहेर पडले आणि त्यानंतर एका स्टोअरमधून एक लहानसा स्वामींचा फोटो घेतला आणि त्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर त्या स्वामींच्या फोटोवरतीच स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि त्यावेळेस मला काहीही माहीत नव्हतं स्वामींची सेवा कशी करायची, काय करायचं. स्वामींचं फक्त आणि फक्त एवढंच माहीत होतं की स्वामींचं नामस्मरण करायचं, स्वामींचं सतत नामस्मरण करत राहायचं. आणि त्यावेळेस स्वामींचं 11 गुरुवारचं देखील सर्व काही विसरून गेले आणि फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण एवढं केलं, एवढं केलं की सतत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, काहीही काम करत असो, काहीही असो, फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहायचं. आणि त्यानंतर स्वामींच्या नामस्मरण करत असताना सदैव स्वामींचं नामस्मरणामध्येच मी माझा दिवस हळूहळू घालवू लागले. आणि त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले आणि म्हणजे जी महिन्याला पिरियड्स येतात त्यानंतर असं झालं की मनामध्ये एक असा विश्वास होता की मला आता काही होऊ शकत नाही, मी आईच होऊ शकत नाही. आणि ज्या वेळेस एखाद्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये सर्व निगेटिव्ह घडत असतं, काहीच चांगलं होत नाही, त्याबरोबर बाकीच्यांचे जे ऐकायला मिळत असते त्यामुळे आपली विचार करण्याची एक शक्ती असते ती देखील बंद पडायला सुरुवात होते आणि आपण देखील त्यांच्यासारखाच विचार करायला सुरुवात करत असतो की आता माझ्या आयुष्यामध्ये कोणताच बदल होणार नाही, मी आता अशीच राहणार आहे आणि माझं आयुष्य असंच जाणार आहे. जो काही मला त्रास होतोय, जो काही मला मानसिक त्रास दिला जातोय, हे माझ्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचंच आहे, कारण माझं आयुष्यच बिनकामाचं आहे असं एक मनामध्ये निर्माण झालं होतं की मी खरोखरच कोणत्याच कामाची नाही आणि मी सतत काहीही नाही की मी माझ्या आयुष्यामध्ये असं का आहे, काही नाही, फक्त स्वामींचं नामस्मरण. आणि त्यानंतर असं झालं की एक महिना झाला परंतु पिरियड्स आलेच नाहीत. मग त्यानंतर देखील असं वाटलं की कामाच्या किंवा टेन्शनमुळे कदाचित झालं असेल, म्हणजे 1-2 दिवसांनी येतील असं मनामध्ये शंका आली. आणि त्यानंतर 5-6 दिवस झाले तरी देखील पिरियड्स आलेच नाहीत. आणि त्यानंतर म्हणजे मनामध्ये अजिबात सुद्धा कोणत्याही कोपऱ्यामध्ये येत नव्हतं की आपण प्रेग्नेंट राहिलो असेल, कारण एवढा दवाखाने केले, एवढी सेवा केली, परंतु कोणत्या एवढे उपाय केले, परंतु कोणत्या कशाचाही काही उपयोग झाला नाही. आणि यानंतरच कसं काय होईल असं म्हणजे मनामध्येच येत नव्हतं. आणि आपल्या आयुष्याला कुठेतरी थोडासा एक वेगळं वळण हवं, म्हणजे जे रोजचं जे कटकट आहे त्यातून बाहेर निघण्यासाठी स्वामींचं नामस्मरण करत होते. आणि एवढ्या त्रासातून वेगळं काहीतरी असावं, आपण देवाच्या जवळ जावं यासाठी स्वामींचं नामस्मरण करत होते. आणि त्यामध्ये मनामध्ये असं येत नव्हतं की आपण प्रेग्नेंट राहिलो असेल.
आणि त्यानंतर 1 महिना होऊन 10 दिवस झाले आणि त्यानंतर मळमळ व्हायला सुरुवात झाली. आणि मळमळ व्हायला सुरुवात झाल्यानंतर मग हिला असं का होतंय, यानंतर मला दवाखान्यात नेण्यात आलं. आणि त्यानंतर दवाखान्यात गेल्यानंतर असं समजलं की मी प्रेग्नेंट आहे. आणि त्यानंतर एवढे आनंद झाला मला, एवढा आनंद झाला की फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण केल्यानंतर स्वामी प्रसन्न झाले. आणि प्रसन्न झाल्यानंतर जे माझे मिस्टर, माझे सासू सासरे जे मला सतत त्रास देत होते, जे मला मी बिनकामाचे आहे, मला कोणत्याही कार्यक्रमामध्ये नेत नव्हते किंवा मला सतत असं दाखवत होते की तू कोणत्याच कामाची नाही, हिच्यावर एवढा खर्च करून सुद्धा हिचा काहीच उपयोग होत नाही, जे एवढे मला सतत मानसिक त्रास देणारे माझे सासू सासरे, माझे मिस्टर आज माझ्यावर एवढी माया करू लागले, आज माझी एवढी काळजी करू लागले की तिथून पुढे मला काय हवं आहे, काय नको आहे, मला काय खायचं आहे, संपूर्ण काळजी माझी घेऊ लागले. आणि त्यानंतर तर हळूहळू जसं जसे दिवस जातील तर ती सासू जेवढी त्रास देत होती तीच सासू मला सर्व काही बेडवर आणून देऊ लागली, म्हणजे एवढी सेवा करू लागली. ते फक्त म्हणजे मी प्रेग्नेंट राहिले आणि त्याच्यामुळे फक्त माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार केला. आणि स्वामींच्या चमत्कारामध्ये मला जे सुख मिळणार नव्हतं, जे माझ्या आयुष्यामध्ये इतका प्रयत्न करून माझ्या आयुष्यामध्ये सुख नाहीच्या बराबर होतं, ते फक्त आणि फक्त स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये दिलं. आणि ज्यावेळेस ते सुख माझ्या आयुष्यामध्ये आले त्यावेळेसच माझं आयुष्य संपूर्ण पालटलं आणि माझ्या आयुष्यामध्ये संपूर्ण चहू बाजूंनी सुख आलं. असं म्हणतात ना, ज्यावेळेस देव देतो त्यावेळेस देव छप्पर फाडके देत आहे. म्हणजे नेमकं याच पद्धतीने ज्यावेळेस देवाने माझी खूप परीक्षा बघितली, परंतु ज्यावेळेस देवाने मला दिलं त्यावेळेस माझ्या आयुष्यातून चहू बाजूने दिलं. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये जे माझे कमीपणा होता तो देखील दूर केला. आणि माझ्या घरामध्ये जे माझ्यावर जे सतत मला वाईट बोलणारे लोक होते ते सुद्धा माझी खूप काळजी करू लागले. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये खूप सुखाचे दिवस आले आणि त्यानंतर माझं आयुष्य आनंदाने सुखाने जाऊ लागले. आणि हे फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे झाले. स्वामींचे जे मी नामस्मरण केले त्यामुळेच माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार केला आणि जे अशक्य होतं ती शक्य करून दाखवलं. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही निशंक मनाने केलेली भक्ती, कोणत्याही स्वार्थाशिवाय केलेली भक्ती ही स्वामी नक्कीच चमत्कार दावत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींना माहीत असतं की माझ्या भक्ताला काय हवं आहे, काय नको आहे. आणि त्याचबरोबर स्वामींना हे देखील माहीत असतं की माझ्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. एखादी गोष्ट जर तुम्ही स्वामींना सतत हट्टाने मागत असाल आणि जर स्वामी तुम्हाला देत नसतील तर त्यामागे स्वामींचं देखील काहीतरी नियोजन असतं की जो माझा भक्त आज हट्टाने गोष्ट मागत आहे ती त्याच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन त्याला त्रास देऊ शकते.
हे माहीत असतं, त्यामुळे स्वामी ती गोष्ट देत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जे काही हवं आहे ते स्वामींना माहीत असतं. त्यामुळे तुम्ही जास्त स्वामींकडे हट्ट करू नका, कारण जे तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी तुम्हाला नक्कीच देणार असतात. आणि आज जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट स्वामींनी दिली नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये त्यांनी नक्कीच काहीतरी योग्य नियोजन करून ठेवलेले असते. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे सदैव आपल्या भक्तांच्या बरोबर असतात आणि कोणत्याही देवाला आपल्या भक्ताला त्रास व्हावा असे कधीही वाटत नाही. ते सदैव आपल्या भक्ताच्या हिताच्याच गोष्टी त्या भक्ताला देत असतात. आणि नेमकं याच पद्धतीने ताईंसाठी जे काही योग्य होतं जे ते ताईंना मिळालं आणि त्यानंतर ताईंच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद झाला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस निशंक मनाने भक्ती केली जाते, निस्वार्थ भक्ती केली जाते, त्यावेळेस ती भक्ती देवापर्यंत नक्कीच पोहोचत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आशा करते की तुम्ही देखील तुम्हाला आलेला श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव माझ्याबरोबर शेअर कराल. तर तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटेल. त्यामुळे आशा करते की तुम्ही देखील तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.